कोल्हापुरात 19 सप्टेंबरला उद्योजक मेळावा. डॉक्टर बापूजी साळुंखे स्मृती भवनात सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत आयोजन. सूक्ष्म, लघु आणि नवउद्योजकांसाठी नेटवर्किंग, मार्गदर्शन आणि कर्ज स्टॉलची सोय.
कोल्हापूर इथं जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन, दे आसरा फाउंडेशन आणि श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी उद्योजक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. हा मेळावा सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, ताराबाई पार्क येथील डॉक्टर बापूजी साळुंखे स्मृती भवनात पार पडणार असून याची माहिती कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकताचे सहाय्यक आयुक्त जमीर करीम यांनी दिली. या मेळाव्यात सूक्ष्म, लघु आणि नवउद्योजकांना एकत्र आणून ज्ञानाची देवाणघेवाण करण्याबरोबरच नेटवर्किंगच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. व्यवसाय वाढीसाठी आवश्यक मार्गदर्शन करण्यात येणार असून यासाठी प्रसिद्ध बिझनेस ग्रोथ एक्सपर्ट यांचं खास मार्गदर्शन मिळणार आहे. उद्योजक कट्टा या उपक्रमात शहरातील सुप्रसिद्ध उद्योजकांच्या मुलाखती होणार असून व्यवसायाचा पुढील टप्पा गाठण्यासाठी दे आसरा फाउंडेशनकडून उपयुक्त टिप्स दिल्या जाणार आहेत. मेळाव्यात स्वयंरोजगार विषयक कर्ज देणाऱ्या सर्व शासकीय महामंडळांचंही स्टॉल लावण्यात येणार आहेत. त्यामुळे नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणारे तसेच सध्या व्यवसाय सुरू असलेले सर्व इच्छुक उद्योजक आणि नवउद्योजकांनी गुगल फॉर्मद्वारे नोंदणी करून या मेळाव्यात उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.